Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अखेर आपण ज्या क्षणांची वाट बघत होतो तोच आता मोठा पॉझिटिव्ह ट्विस्ट येऊन आता मालिकेमध्ये भयानक सत्याचा रविराज समोर भयानक उलगडा होताना आपण बघणार आहोत. तर आता रविराज समोर प्रिया ही तन्वी नसल्याचे भयानक सत्य कसे आवासून उभे राहते आणि आता दोन भयानक पुराव्यांनी प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य रविराज समोर येऊन एका महासत्याचा आता रविराज समोर कसा उलगडा होतो हे आता या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. प्रिया ही तन्वी नसल्याची खात्री आता रविराजला कशी होते, रविराजला असे कोणते सत्य दाखवतात आणि आता प्रॉपर्टीच्या व्हेरिफिकेशनमध्ये तन्वीचे मागितलेले आयकार्ड प्रूफ घेण्यासाठी रविराज हा जेलमध्ये जाऊन मधुभाऊंची कशी भेट घेतो आणि आश्रमातील दोन व्यक्ती आता रविराजला प्रियाचा लहानपणीचा फोटो कसा दाखवतात आणि सायलीचा लहानपणीचा फोटो आणि प्रियाचा लहानपणीच्या फोटोमध्ये जमीन आसमानाचा फरक असल्याचे सत्य जेव्हा रविराज समोर येते त्याच वेळेस आता रविराज हा पायाखालची जमीन सरकून कसा हादरतो आणि खरे सत्य रविराज समोर कसे येते हे आता आपल्याला या व्हिडिओमध्ये बघावयास मिळणार आहे. तर हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता रविराजने आता नागराज, सुमन आणि प्रियाला समोरासमोर बोलावून आता प्रतिमाच्या नावावर असलेली प्रॉपर्टी ही आता रविराजने तन्वीच्या नावावर केलेली असते आणि त्यामुळे आता तन्वीला खूप आनंद झालेला असतो. पण त्याच वेळेस आता हुशार नागराजने तन्वीला आता दम देऊन तिच्या कानाखाली मारून तन्वीकडून ते प्रॉपर्टीचे कागद हस्तगत केलेले असतात आणि खोट्या स्टॅम्प पेपरवर तन्वीच्या सह्यासुद्धा घेतलेल्या असतात. इकडे आता तन्वीच्या नावावरती रविराजने तर खरी प्रॉपर्टी केलेली असते खरी, पण आता तन्वीचा लहानपणीचा फोटो हा त्या प्रॉपर्टीसाठी लागत असतो आणि त्यासाठी आता त्या प्रॉपर्टीचा तो फोटो घेण्यासाठी एक माणूस रविराजकडे येतो आणि त्याने तशी आता रविराजांना लीगल नोटीसही पाठवलेली असते. तर आता लगेचच रविराजांकडे मात्र तन्वीचा लहानपणीचा फोटो नसतो. रविराज विचार करतो की तन्वी ही लहानपणापासूनच आश्रमात वाढलेली आहे, आपल्याला आता तन्वीचा पासपोर्ट I कार्डचा फोटो हा नक्कीच आता मधुभाऊंकडे मिळेल. तेव्हा आता लगेचच आता रविराज हा तन्वीकडे येतो आणि तन्वीला म्हणतो की अगं, प्रॉपर्टी व्हेरिफिकेशनचे अधिकारी आले होते आणि त्यांना तुझ्या लहानपणीचा फोटो लागतोय, तर तुझ्याकडे आहे का? तर तन्वी म्हणते की बाबा, लहानपणीचा फोटो माझ्याकडे कसा असेल?
रविराज म्हणतो की तन्वी, तू आश्रमात लहानपणापासून वाढली, मला वाटतं तिथे मला हा फोटो मिळेल. तर लगेचच तन्वीची घाबरगुंडी उडते. तन्वी म्हणते की बाबा, तिथे माझा फोटो कसा असेल? आणि त्या आश्रमातील आता सगळ्या वस्तू पोलिसांनी हस्तगत केल्या, तिथे काहीच ठेवलेलं नाही आहे आणि आता मधुभाऊसुद्धा जेलमध्ये आहे, तेव्हा तुम्हाला तिथे माझा फोटो काहीच मिळणार नाही. तर आता रविराज विचार करू लागतो आणि म्हणतो की तन्वी, तू बरोबर बोलतेस. पण आता इकडे रविराज विचार करतो की कदाचित आपण मधुकर पाटलांची भेट घेऊन त्यांनी जर तन्वीचा एखादा आय कार्डचा प्रूफ ठेवला असेल तर आपल्याला त्यांच्याकडून तो घेता येईल. तेव्हा आता रविराज काहीही न सांगता आता जेलमध्ये जाऊन मधुभाऊंची भेट घेतो. तर आता मधुभाऊ रविराजला बघतात, तर रविराज म्हणतात की मधुकर पाटील, मी आज तुमच्याकडे माझ्या पर्सनल कामासाठी आलेलो आहे. तर मधुभाऊ म्हणतात की बोला ना. तर लगेचच रविराज म्हणतो की हे बघा, मी साक्षीच्या बाजूने तुमच्या विरोधात केस लढत होतो, मला मान्य आहे, पण तो महिपत शिकरे गुंड प्रवृत्तीचा निघाला हे मला नंतर समजले आणि म्हणून मी आता या केसमधून माघार घेतलेली आहे. तरी माझं एक तुमच्याकडे पर्सनल काम आहे. तेव्हा आता कामाचे सर्व विसरून तुम्ही मला माझ्या पर्सनल कामामध्ये मदत करू शकता. तर लगेचच मधुभाऊ म्हणतात की बोला ना रविराज सर, तुम्हाला काय काम आहे माझ्याकडे? तर लगेच रविराज म्हणतो की मी प्रिया ही लहानपणापासूनच आश्रमात तुमच्याबरोबर वाढली आणि मला प्रियाचा लहानपणाचा आता I card proof व्हेरिफिकेशनसाठी फोटो पाहिजे आहे. तुमच्याकडे तिचे काही I card proof आहे का? तर लगेचच मधुभाऊ म्हणतात की जेव्हा प्रत्येक कॅन्डिडेट आश्रमात येतो तेव्हा त्याच्याजवळचे सर्व I card verification, त्याच्याजवळच्या सर्व वस्तू मी जपून ठेवल्यात आणि आश्रमात त्याचे प्रत्येकाचे एक सेपरेट लाल रंगाचे गाठोडेसुद्धा तयार करून ठेवलेत. पण आता मी इकडे जेलमध्ये आल्यामुळे ते गाठोडे आणि त्या वस्तू नेमकं कुठे आहेत हे मला सांगता येणार नाही. तेव्हा आता रविराजला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता रविराज हा त्याच्याकडील तन्वी आणि प्रतिमाचा फोटो हा मधुभाऊंना दाखवतो आणि म्हणतो की हे बघा, यामध्ये ही जी तन्वी आहे ना, तिचा असाच एक लहानपणीचा फोटो तुमच्याकडे असेल ना? तर मधुभाऊ म्हणतात की अहो, ही प्रिया नाही आहे, ही तर सायली आहे आणि लहानपणीचा ही सायलीचा फोटो माझ्याकडे आहे ना गाठोड्यामध्ये. तेव्हा लगेचच रविराजला मोठा धक्का बसतो. रविराज म्हणतो की मधुभाऊ, तुम्ही काय बोलता, ही तर माझी प्रिया आहे तन्वी. तेव्हा लगेचच मधुभाऊ म्हणतात की नाही अहो, माझे डोळे अजून चांगले आहेत, ही प्रिया नाही तर सायली आहे. तेव्हा लगेचच रविराजला मोठा धक्का बसतो आणि मधुभाऊ म्हणतात की तुम्हाला जर लहानपणीची प्रिया जर लागत असेल ना, आत्ता माझ्या लक्षात आलं, आश्रमातील काकू आहेत त्यांच्याकडे प्रियाचा फोटो आहे. तेव्हा लगेचच मधुभाऊ आश्रमातील त्या काकूंचा ॲड्रेस आता लगेच रविराजला देतात आणि रविराज आता लगेचच त्या काकूची भेट घेतात आणि काकूला आता लहानपणीचा तो प्रियाचा फोटो मागतात. रविराजने आता त्यांना काहीही सांगितलेलं नसतं किंवा तन्वीचा फोटोही दाखवलेला नसतो. तर आता लगेच त्या काकू पटकन त्यांच्याकडे असलेला प्रियाचा फोटो ह्या रविराजला देतात. तेव्हा आता तो दुसराच फोटो असल्याने रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि आता ही प्रिया म्हणजे हिचा तर दुसराच फोटो आहे आणि आपल्याकडे आता ही तन्वी म्हणजे सायली हे असं म्हणतात. तर लगेचच रविराज पुढे येत त्याच्याकरता प्रतिमा आणि तन्वीचा तो फोटो आता काकूला दाखवतो आणि म्हणतो की या फोटोतील ही मुलगी कोण आहे तुम्हाला सांगता येईल का? पटकन काकू तो फोटो बघते आणि लगेचच रविराजांना म्हणते की ही तर सायली आहे. तेव्हा आता रविराजांना तिसरा मोठा धक्का बसलेला असतो आणि रविराज समोर आता एका प्रियाच्या महासत्याचा उलगडा होऊन दोन फोटोने मोठा धमाका उडवून सायली ही तन्वी असल्याच्या भयानक सत्याचा आता रविराज समोर मोठा धमाका उडालेला असतो आणि आता रविराजच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि आता आपल्याला खूप मोठ्या गोष्टीत मूर्ख बनवल्याचे रविराज समोर सत्य आलेले असते. पण आता रविराजला काय करावे आणि काय नाही समजत नसते आणि आता खरं काय आणि खोटं काय हे रविराजांना समजत नसतं. काकू म्हणते की अहो, मी लहानपणापासून प्रियालाही ओळखते आणि सायलीलाही ओळखते. लहानपणापासून दोघीही माझ्यासमोरच वाढल्यात आणि ही प्रिया आहे आणि ही सायली आहे. त्या काकूंचे ते बोलणे ऐकूनच आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता रविराज हा लगेचच तो फोटो घेऊन आता घरी निघालेला असतो. इकडे आता नागराजला रविराज हा त्याच्या गाडीतून आता पोलीस स्टेशनमध्ये आणि आश्रमात गेल्याचे समजते आणि ताबडतोब धावत पळत आता नागराज प्रियाकडे येतो आणि म्हणतो की अगं प्रिया, तुझं लक्ष कुठं आहे? दादा हा मधुभाऊंची भेट घेण्यासाठी जेलमध्ये सुद्धा गेला आहे आणि त्याला तुझा लहानपणीचा आयकार्ड प्रूफ पाहिजे. तर आता तन्वीला मोठा धक्का बसलेला असतो. तन्वी म्हणते की मी तर त्या किल्लेदाराला तिथं काही मिळणार नाही असं सांगितलं होतं, तरी तो कसा गेला? नागराज म्हणतो की आता ताबडतोब तू काहीतरी कर प्रिया, जर दादाला तिकडे तुझा लहानपणीचा खरा फोटो जर मिळाला ना तर मग तुझं काही खरं नाही. तर इकडे प्रियाच्या सुद्धा पायाखालची जमीन सरकून घाबरगुंडी उडालेली असते आणि आता रविराज तिकडून प्रियाचा लहानपणीचा फोटो घेऊन निघालेला असतो. तेव्हा आता खऱ्या खोट्याच्या पारड्यात घरी येऊन आता प्रियाला तो फोटो दाखवून रविराज हा प्रिया ही तन्वी नसल्याच्या सत्याचा कसा उलगडा.
तर आता तो फोटो घेऊन घरी आलेला रविराज आता प्रियाच्या पायावरील तुळशीपत्राची खून खरी आहे की खोटी याचा पडताळा घेईल का? तर आता प्रियाचे DNA रिपोर्टचे सत्य खरे आहे की खोटे हे बघण्यासाठी रविराज असे आता काय करील आणि प्रिया ही तन्वी नाही तर सायली हीच तन्वी आहे हे सत्य आता हुशार रविराज त्याच्या वकिली डोक्याने कसा समोर आणील हे बघणे आता रोमांचक ठरणार आहे. तर आता सायली हीच तन्वी असल्याच्या सत्याचा आता उलगडा होण्यासाठी आणि रविराज ते कसे सत्य समोर आणतो हे बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.